Good morning, good morning Nanu.
Good morning.
हा आमचा फर्स्ट ब्लॉग आहे आणि आज आम्ही निघालोय आमच्या कुलदेवीकडं, म्हणजेच की भवानी माते.
जवळ जवळ तिथं झूम करायचं, त्याच्यानंतर हा कर इकडे घ्या.
नानूची फेवरेट जोगेश्वरी मिसळ.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला.
ते ठेव का का पकड.
अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आज गोंधळाला ये
आमची कुलदेवी.
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधिली चाळ, हातात परडी तुला गावडी वाजवितो संबळ. धग धग त्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आज गोंधळाला ये गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
हे आमचं किल्ले वारुगडचं डोंगर आणि ही आमची कुलदेवी भवानी आई.
इकडं नाही ना काही.
नानू, छान दर्शन झालंय आज. नानूला विचारू कसं वाटतंय. कसं वाटतंय नानू तुला?
खूप भारी दर्शन झालं आमचं.
आता चला घरी जायचं.
चल.
बघ इकडं फोटो काढते का? गॅस मंदिरावरून या गावाचं नाव पडलं. काय दुधाची पिंड आहे का काय? त्यावेळेस
काय बोलले?
दुधाची विहीर होती म्हणून त्या देवाचं नाव पडलं दुधेश्वर आणि त्याच्यामुळे या गावाचं नाव पडलं दुधूभाऊ.
सातारकरांचं प्रेम लालपरी.
हा थांबा, माझं काय
हे आमचं फेवरेट रेस्टॉरंट झुंबड.
स्वरूप, मला रोशनची आठवण आली. आम्ही असं जायचो ना खायला, तर रोशन बोलायचा की यायलाच लागतंय, खायलाच लागतंय.
कालच नानूचं सोळा सोमवारचं उद्यापन झालं, तर त्याचा पण तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ अपलोड होईल यूट्यूबला, तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, स्टे ट्यून. आमची फेवरेट दाल खिचडी दहीवडीमधली. आमचा ब्लॉग इथंच एंड करतोय. नानू बाय कर.
बाय.